न्याय मराठीत मिळाला पाहिजे, न्यायालयीन प्रक्रिया लोकाभिमुख करण्याची मागणी. न्यायालयातील निर्णय मराठी भाषेत यायला हवेत, कारण गोरगरिबांना आपल्यावर न्याय झाला की अन्याय हे समजण्यास मदत होईल, असे ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे यांनी कायदा समजून घ्या दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात सांगितले. मराठी भाषेचा वापर रुजवण्यासाठी चळवळ उभारणे गरजेचे असल्याचेही ते म्हणाले. जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयातील कागदपत्रे मराठीत असावीत अशी मागणी त्यांनी यावेळी केली. न्याय प्रक्रिया अधिक लोकाभिमुख करण्यासाठी मातृभाषेचा सन्मान आवश्यक आहे, असे खंदारे म्हणाले. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे. कायदा समजून घ्या या मालिकेत कायदा इंग्रजी भाषेत होता, त्यावर बरंच काम केल्यानंतर एकोणीसशे शहाण्णव सालापासून अनेक पुस्तकं मराठी भाषेत भाषांतरित केली. त्याचा जनसामान्यांना बराच फायदा झाला, वकिलांना झाला, न्यायाधीशांना झाला, पक्षकारांना झाला, पोलीस खात्यातील लोकांना झाला. प्रश्न असा येतो, आपली काही समस्या जर असेल आपण कोर्टात जातो, कोर्टात आपण कोर्ट फी भरतो, वकील फी भरतो, खर्च करतो, कागदपत्र साक्षी पुरावे देतो आणि मग कोर्टातून एक आपल्याला जजमेंट मिळतं, ते इंग्रजी भाषेत असतं. बऱ्याच वेळेस ते आपल्याला वाचता येत नाही, आपल्याला समजत नाही, मग आपल्याला न्याय मिळाला का नाही मिळाला याबद्दल आपण साशंक असतो आणि मग पुन्हा आपल्याला सर्वस्वी वकिलांवर अवलंबून राहावं लागतं किंवा भाषिक तज्ज्ञ जो असेल त्याच्यावर अवलंबून राहावं लागतं. यावर काही उपाय आहे का? तर नक्कीच आहे. भारतीय भाषा आंदोलन या नावाची राष्ट्रीय पातळीवरची एक संस्था गेले पंधरा वर्षापासून काम करीत आहे. त्या संस्थेचं अधिवेशन सन दोन हजार एकवीसमध्ये गुजरातमधील राजकोट येथे झालं. त्या अधिवेशनाला संपूर्ण देशातून निरनिराळे अधिवक्ता, वकील महोदय हजर होते. त्यामध्ये तालुक्यातील कोर्टात काम करणाऱ्या वकिलांपासून जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय अशा ठिकाणी वकिली व्यवसाय करणारे अनेक तज्ज्ञ लोक उपस्थित होते. महाराष्ट्रामधून मी एकमेव निमंत्रित होतो. मला आग्रहाचं निमंत्रण असल्यामुळे मला जाणं भाग होतं. मी त्या ठिकाणी गेलो, अनेकांचे अनेक विचार ऐकले, मीही माझे विचार मांडले.
आणि मी एकच गोष्ट सांगितली की उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तींनी जर एखादा निकाल त्या त्या भारतीय भाषेतून देण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला त्या भाषेतील पुस्तकं उपलब्ध आहेत का? जर ती असतील तर ते काम करू शकतील, नसतील तर कसं करणार? म्हणून मी माझी सर्व पुस्तकं त्यांना दाखवली आणि त्यांनी ते सगळं पाहून महाराष्ट्र राज्याकरता तुम्ही काहीतरी काम करावं या हेतूने एक जबाबदारी माझ्यावर टाकली आणि ती जबाबदारी म्हणजे भारतीय भाषा आंदोलन या संस्थेचा महाराष्ट्र राज्याचा महासचिव म्हणून मला काही कामगिरी सोपवण्यात आली. असो, भारतीय भाषा या भाषेमध्ये इंग्रजी भाषेचा समावेश कधीच नव्हता, आजही नाही. केवळ परकीय भाषा आहे, ज्ञान भाषा म्हणून तिला संबोधलं जातं, पण तसं काही नाही आहे. आपल्या भाषेतला जो संवाद असतो तो हृदयापर्यंत जातो, एका हृदयापासून दुसऱ्या हृदयापर्यंत जातो. त्यातलं गांभीर्य, भाव, भावना या अचूकपणे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात. आता हल्ली काय झालंय, पाट्या मराठीत लावा, मराठीत शिक्षण द्या, मातृभाषेतून मराठी शिक्षण दिलं पाहिजे, असे वेगवेगळे प्रकार चालतात. मराठी भाषेतच बोललं पाहिजे, हे सगळं करायलाच पाहिजे. पण हे केव्हा होईल? सक्ती करून, कायदा करून ते होणार नाही. चळवळीचं स्वरूप त्याला दिलं पाहिजे, भाषेवरती प्रेम करायला शिकवलं पाहिजे, तेव्हा ते होईल. मी माझ्या दारावरची पाटी मराठीत लावली आहे का? मी माझी स्वाक्षरी बँकेत किंवा इतर पत्रव्यवहार करताना मी मराठी भाषेचा आग्रह धरतो का? मी माझी स्वाक्षरी तरी मराठी भाषेत करतो का? माझं पत्रलेखन किंवा व्हॉट्सअप चॅट्स हे तरी मी मराठी भाषेत करू शकतो का? हे जर आपण करू शकलो तर मला वाटतं हे प्रसंग येणार नाही. तुम्ही प्रकर्षाने, आपण प्रत्येक मराठी माणसाने आपल्या संवादामध्ये त्याची सुरुवात मराठी भाषेतूनच करायला पाहिजे, तर मराठी भाषेला चांगले दिवस येतील. कागदावरती अभिजात दर्जा म्हणून चालणार नाही, कायदा म्हणून चालणार नाही. प्रदेशाची जी रचना झालेली आहे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जे प्रांतवार जी रचना झालेली ती भाषेवर झालेली आहे आणि त्या त्या भाषेचे ते प्रांत म्हणून ओळखले जातात. मग महाराष्ट्राची भाषा कोणती ठरली तर मराठी. मग मराठी भाषेचा आग्रह कोणी धरायचा असतो? फक्त राज्यकर्त्यांनी धरावा का? एखाद्या संघटनेने धरावा का? एखाद्या संस्थेने धरावा का? किंवा एखाद्या राज राजकीय पक्षानेच ते करावं का? असं नाही आहे. त्यांनी पाठबळ दिलं पाहिजे, परंतु सर्वसामान्य मराठी माणसाची भूमिका जी आहे ती त्याबद्दल आग्रहाची आणि प्रेमाची असली पाहिजे.
मला असं म्हणायचं आहे की ज्याला ज्या भाषेमध्ये शिक्षण घ्यायचं त्यांनी ते घ्यावं, परंतु प्राथमिक शिक्षण हे मात्र त्याच्या मातृभाषेतूनच मिळालं पाहिजे, तरच त्याला ते कळतं. आईची भाषा जी असते ती मातृभाषा असते. कोणी तिला मावशीची भाषा म्हणत नाही किंवा पित्याची भाषा म्हणत नाही. कारण असं आहे की मातृहृदय आणि वात्सल्य हे ज्या भाषेमधून व्यक्त होतं ती मातृभाषा मानली जाते. आईची भाषा मुलाला कळते, मुलाची भाषा आईला कळते, इतर घरातल्या दुसऱ्या कोणाला ती भाषा कळत नाही. म्हणून मातृभाषेचं महत्त्व हे अधोरेखित करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने आग्रहाने ती भूमिका पार पाडली पाहिजे. आता प्रश्न असा येतो की या भाषेसाठी आपण काय करतो? मग आंदोलनं करतो का, उपोषणं करतो का, कायदा करतो का? हे सगळे प्रकार झाले, परंतु आतून आपली काय इच्छा आहे, आपली तळमळ काय आहे? अनेक लोक मराठी भाषेचा प्रचार करणारे स्वतःची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये घालतात आणि मग इकडे मराठीच्या नावाने टांगोरा पिटतात. हे काही योग्य नाही आहे. मला कोणावर टीका करायची नाही आहे, परंतु वास्तव काय आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. आपण कुठेही बोलताना आधी नमस्कार किंवा जे काही आपलं संबोधन असेल ते प्रथम व्यक्तीला केलं पाहिजे, ते आपल्या मातृभाषेतून केलं पाहिजे, कारण तुमच्या भाषेतून तुमची संस्कृती कळते.